तर दुसरी घडामोडी अशी आहे, पाडापाडीतील बाधितांना मिळणार मोफत घरे, मनपा आयुक्त जे श्रीकांत यांची प्रतिक्रिया. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनपाची एक कुटुंब एक घर योजना, म्हाडाच्या 148 घरांची यादी तयार. रस्ता रुंदीकरणातील बाधितांना आता महानगरपालिकेच्या माध्यमातून म्हाडाच्या घरांचा आसरा मिळणार आहे. पालिकेकडे 148 घरांची यादी असून ही घरे बाधितांना मोफत उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यासाठी पालिकेने एक कुटुंब एक घर ही योजना जाहीर केली आहे. पालिकेने शहरात रस्ता रुंदीकरणाची मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत Beed bypass, Paithan road, Jalna road, railway station ते महावीर चौक, पडेगाव मिटमिटा रस्ता, दिल्ली गेट ते Harsul T point, Harsul T point ते सिडको बसस्टँड या रस्त्यावर पाडापाडी करण्यात आली. 5000पेक्षा जास्त बांधकामे पाडण्यात आली. या मोहिमेमुळे आंबेडकर नगर, नारेगाव, जय भवानी नगर, संजय नगर, मुकुंदवाडी, चिकलठाणा, मिटमिटा, नक्षत्रवाडी, कंचनवाडी या भागातील काही नागरिक बाधित झाले आहे. बाधितांना घरे उपलब्ध करून देण्याचे नियोजन पालिकेने केले आहे. त्यासाठी म्हाडाकडून पालिकेला 148 घरांची यादी मिळाली आहे. त्यानुसार एक कुटुंब एक घर ही योजना पालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी जाहीर केली असल्याची माहिती पालिकेकडून देण्यात आली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधितांना आवश्यक ती कागदपत्रे सादर करावी लागणार आहे. यासाठी लागणारे कागदपत्र असे आहे: उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, लाईट बिल, जागेच्या मालकीच्या हक्काचे पुरावे हे कागदपत्रे संबंधितांना महानगरपालिकेकडे सादर करावी लागणार आहे. एक कुटुंब एक घर योजनेमुळे बेघर झालेल्या नागरिकांना मोफत दिलासा मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री संजय शिरसाट, मंत्री अतुल सावे यांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेतल्याचे पालिकेने स्पष्ट केले.